महाराष्ट्रातील हा गणपती एकवीस दिवसात तीन रूप दाखवतो आणि ही परंपरा शिवरायांच्या काळापासून म्हणजे तीनशे वीस वर्षापासून सुरू आहे. या गणपती संदर्भात अशी आख्यायिका ऐकायला मिळते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारातील गुराब जातीच्या जहाजांचा प्रमुख शिव तांडेल याला मूल होत नव्हतं. पुढे एक दिवस त्यांच्या स्वप्नात गणपती बाप्पा येतात आणि त्यांना असं सांगतात की तू माझा मोठा उत्सव कर, मग तुला पुत्रप्राप्ती नक्कीच होईल. पुढे सतराशे एक मध्ये त्यांनी हा उत्सव सुरू केला आणि त्यांना पुत्ररत्न प्राप्त सुद्धा झाले. त्याचं नाव त्यांनी गणोजी असं ठेवलं. आज त्याच गणोजींची ही नववी दहावी पिढी हा उत्सव त्याच जल्लोषाने साजरा करत आहे. तर या उत्सवातील गणपतीची मूर्ती बनवण्यासाठी शेतातून दीड टन माती घरात आणली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी फक्त अंगाला सफेद चुना लावून ही गणेशाची मूर्ती पूजेला बसवली जाते. दुसऱ्या दिवशी मातीचा उंदीर बनवून तिथे बसवला जातो आणि तिसऱ्या दिवशी या गणपतीचं रंगकाम सुरू होतं. पाचव्या दिवशी ही मूर्ती रंगवून पूर्ण होते. पुढे सातव्या, अकराव्या, पंधराव्या, सतराव्या, विसाव्या अशा प्रत्येक दिवशी हे रंगकाम सुरूच असते. शेवटच्या विसर्जनाच्या दिवशी गणपतीच्या अंगावर अशा प्रकारे पिवळे ठिपके पाडून त्याच्या उग्रतेत अजून भर टाकली जाते. विसर्जनाचा सोहळा तर खूपच लक्षवेधी असतो. या सोहळ्यामध्ये खवळे घराण्यातील आतापर्यंत सर्व पूर्वजांसाठी पिंडदान सुद्धा केलं जातं. अशा या कोकणातल्या आगळ्या वेगळ्या गणेशोत्सवाची लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये सुद्धा नोंद झाली आहे. तर हा गणपती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तारा मुंबरी या गावचा खवळे महागणपती. तर या गणपतीच्या दर्शनासाठी तुम्ही यावर्षी जाणार आहात का? मला कमेंट करून नक्की सांगा.